नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओत आपण तुमच्या गावाची मतदान यादी कशी डाउनलोड करायची याच्याविषयी माहिती घेतोय. तर मित्रांनो, सिम्पली तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे त्या लिंकवरती क्लिक करा. लिंकचं नाव या ठिकाणी असणार आहे voters dot E C I C dot G O V dot in slash download. ह्या वेबसाईटवरती जायचं आहे तुम्हाला. ह्या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुमच्यासमोर एक असा इंटरफेस ओपन होईल. सिम्पली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक आहे त्याच्यावरती क्लिक करा, हे पेज तुमचं ओपन होईल. याच्यामध्ये तुमचं स्टेट महाराष्ट्र या ठिकाणी सिलेक्ट झालेलं दिसतंय. त्यानंतर तुमचं जे डिस्ट्रिक्ट आहे, तुमचा जिल्हा आहे, तो तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. जिल्हा निवडून घेतल्यानंतर मित्रांनो जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर तुमची असेंब्ली, तुमचा विधानसभेचा मतदारसंघ कोणता आहे तो या ठिकाणी तुम्हाला निवडायचा आहे. तर आमच्या पुण्यामध्ये एवढे मतदारसंघ आहेत ते माझ्यासमोर येतात, त्याच्यामधला मी माझा मतदारसंघ निवडतो आहे. त्यानंतर या ठिकाणी संपूर्ण गावाची नावं या ठिकाणी आली आहेत. खाली टोटल I think तीनशे एक्केचाळीस मतदान याद्या या ठिकाणी आपल्यासमोर आलेल्या आहेत. त्या तुम्ही पाहू शकता, तुमच्या गावाचं नाव या ठिकाणी व्हेरीफाय करू शकता. त्याच्यानंतर एक ऑप्शन आहे की तुम्हाला मतदान यादी जी आहे ती कशी पाहिजे, हिंदीमध्ये पाहिजे, सॉरी इंग्लिशमध्ये पाहिजे की मराठीमध्ये पाहिजे. तर सिम्पली मराठी याच्यावर क्लिक करतो आहे. हा कॅप्चा या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे जो काय आहे तो. तर मी इथे कॅप्चा टाकून घेतो. Okay, H W nine two. Okay, तर मित्रांनो आता आपण कॅप्चा पण फिलअप केलेला आहे. या ठिकाणी तुम्ही तुमच्या गावाचं नाव सर्च करू शकता. तर मी सिम्पली माझ्या गावाचं नाव मी या ठिकाणी सर्च करतो. गावाचं नाव या ठिकाणी येतं आहे. ओके, गावाचं नाव आल्यानंतर गावाच्या नावामध्ये तुम्ही तुमच्या याद्या संपूर्ण जे काही आपले वॉर्ड्स असतात त्या वॉर्ड्सच्या अकॉर्डिंग तुम्हाला या ठिकाणी याद्या पाहायला मिळतील, माळ्याच्या अकॉर्डिंग याद्या पाहायला मिळतात. तर सिम्पली या ठिकाणी याद्यांचे प्रकार तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी फायनल रोल असणार आहे, त्यानंतर ड्राफ्ट आहे, जनरल इलेक्शन विधानसभा दोन हजार चोवीसची ही यादी आहे. त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं नाव पाहू शकता. सिम्पली ह्या डाउनलोड बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. डाउनलोड बटनावर क्लिक केल्यानंतर थोडासा लोड घेत आहे, लोडिंग चालू आहे, डाउनलोडिंग स्टार्ट झालेली आहे. डाउनलोड झाल्यानंतर पी डी एफ स्वरूपामध्ये आपल्याला ही यादी मिळणार आहे. यादी खो थोडीशी मोठी असल्या असू शकते, त्यामुळे टाईमसुद्धा लागू शकतो. थोडासा वेट करायचा आहे. मोबाईलवरनं देखील तुम्ही ही प्रोसेस करू शकता. सिम्पल आहे, जास्त काय अवघड नाही आहे. सिम्पली त्या वेबसाईटवरती जायचं आहे आणि तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. तर डाउनलोडची आपण वाट पाहूया दोन मिनटं, थोडासा वेळ घेते ते, वेळ घेऊ द्या, काही प्रॉब्लेम नाही आपल्याला. ओके, असंच तुम्ही महाराष्ट्रातील कोणताही तुमचा मतदारसंघ असेल, संपूर्ण मतदारसंघाची यादी या ठिकाणी आहेत. त्या ठिकाणी डाउनलोड तुम्ही पाहू शकता की स्टार्ट झालेलं आहे आणि डाउनलोड देखील या ठिकाणी कंप्लीट झालेलं आहे. डाउनलोड तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की ही यादी कधी तयार झालेली आहे. एक I think एक ऑक्टोबरला तयार तयार झालेली आहे यादी, अंतिम यादी. त्याच्यामध्ये मतदानाची खाली इन्फॉर्मेशन आहे, मॅप्स वगैरे आहे, डिटेल्स आहे. ओके, त्यानंतर खाली या ठिकाणी मतदान यादी तुम्ही पाहू शकता. ओके, अशी तुमच्या गावाची मतदान यादी तुम्हाला पाहायला मिळेल. संपूर्ण यादी या ठिकाणी मेन्शन आहे. याच्यामध्ये तुम्हाला जर काही डाऊट असतील तर नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता किंवा चॅनलवरती असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करू शकता. धन्यवाद.